नमस्कार. पनवेल महानगरपालिकेअंतर्गत ऑनलाईन परीक्षेचे आन्सर की म्हणजेच रिस्पॉन्स शीट तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध झाले असून तुम्हाला किती गुण मिळाले आहेत तर या संदर्भात संपूर्ण रिस्पॉन्स शीट पाहूनच तुम्हाला अंदाज घेता येईल. तर यामध्ये तुम्ही जो ऑप्शन निवडलेला आहे तो इथे पाहायला मिळेल आणि अचूक उत्तर पाहायला मिळेल, परंतु यांचं गुणांकन येथे आलेलं नाही आहे, कारण का सदरची तात्पुरती गुणपत्रिका आहे. कारण का उमेदवारांचे आक्षेप आणि तक्रारी जर का असतील तर यामध्ये 18 डिसेंबरपासून ते येथे पाहू शकता की 25 डिसेंबरपर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत मुदत देण्यात आली आहे आणि त्यानंतरच उमेदवारांच्या आक्षेप आणि हरकती विचारात घेऊनच अंतिम निकाल म्हणजेच अंतिम रिस्पॉन्स शीट तुमच्या लॉग इनमध्ये उपलब्ध होईल. तर लक्षात घ्या, सदरची हरकत आणि ऑब्जेक्शन फॉर्मसाठी प्रति प्रश्नाला 100 रुपये इतका शुल्क आकारण्यात आला आहे. तर लक्षात घ्या, सदरचा आक्षेप नोंदवण्यासाठी येथे ऑब्जेक्शन फॉर्म अशा प्रकारचा ऑप्शन पाहायला मिळेल. तर या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे your selection, तर येथे क्रिएट या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्रिएट या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर ऑब्जेक्शन नोंदणीसाठीचा फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन देण्यात आले आहे, त्या वाचून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर क्लोज या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर यामध्ये ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर आल्याचा पाहायला मिळेल, तुमचं नाव, त्यानंतर मोबाईल नंबर, संपूर्ण माहिती आल्याचे पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे येथे क्वेश्चन ID या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तुमच्या रिस्पॉन्स शीटमध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचा क्वेश्चन ID पाहायला मिळेल. तर तो क्वेश्चन ID तुम्हाला येथे सिलेक्ट आयकॉनवर क्लिक करून निवडायचा आहे. त्यानंतर तुमचं जे ऑब्जेक्शन आहे त्या टाईपमध्ये इनकरेक्टमध्ये चुकीचा प्रश्न आहे, त्यानंतर आउट ऑफ सिलेबसमध्ये आहे, ऑल ऑप्शन इनकरेक्टमध्ये चुकीचे आहेत सगळे ऑप्शन, त्यानंतर मल्टिपल एकापेक्षा अधिक ऑप्शन बरोबर आहे, त्यानंतर आन्सर की चुकीचे आहे किंवा ट्रान्सलेशन एरर आहे, यापैकी ऑप्शन निवडू शकता. त्यानंतर येथेच लक्षात घ्या की do you want to add remarks देखील तुम्ही येथे ॲड करू शकता, रिमार्क देखील ॲड करता येईल, नसेल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. आणि लक्षात घ्या, येथे अपलोड सपोर्टिंग डॉक्युमेंट म्हणजे येथे तर लक्षात घ्या, तर येथे तुम्ही जो ऑब्जेक्शन घेणार आहात तर त्या प्रश्नांच्या उत्तरासंदर्भात जे संदर्भ किंवा इतर महत्त्वाचे जे पुस्तकं असतील तर त्यांच्यातील संदर्भ तुम्ही येथे ॲड करू शकता. तर अशा प्रकारे इथे अपलोड केल्यानंतर सबमिट या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक प्रश्नांच्या उत्तरासाठी 100 रुपये इतका शुल्क पे करावा लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ऑब्जेक्शन फॉर्ममध्ये ऑब्जेक्शन घेता येईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ऑनलाईन फॉर्म महत्त्वाच्या अपडेट्स या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.